ही बॅरल बळराजा कंपनीची आहे आणि यात बॅरो व्हीलने आपण गायींना, म्हशींना, डेअरी फार्म्स वरती आपण चारा टाकू शकतो. काही वजन वाहून न्यायचं एकूण दुसऱ्या ठिकाणी, त्याच्यासाठी पण चांगले. हळदी हळद वाहणे, नारळ वाहणे, अद्रक वाहण्यासाठी, तर एका जागून माल दुसऱ्या जागी नेण्यासाठी एक छान यंत्र आहे. हवे असले आपल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. याच्यामध्ये तुम्हाला जसा पाहिजे तसा कलर भेटेल. आणि हे जे आहे हे शेण उचलण्या हे शेण उचलण्यासाठी, शेण ओढून घेण्यासाठी हे यंत्र आहे. स्टेनलेस स्टील मध्ये बनलेलं आहे. हा गाडा कोणाला लागल्यास असला तरी आपल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. Eight four five double nine seven double one three one, eight four five double nine seven double one three one.